अहो ऐकायला आलं नाही काय राव? नमस्कार म्हणायला चिंगूसपणा करताय. अहो जरा जोराने म्हणा ना. हा, आता कसं? म्या सदा सदाशिव वरतोंडकर माझं नाव हाय. नाव जरी वरतोंडकर असलं तरी मी खालीच मान घालून चालतो. मी लय वैतागलोय बघा. आता तुम्ही म्हणाल का रे बाबा एवढा वैतागलाय, असं काय झालं या? अहो मंडळी तुम्हाला काय सांगू राव, मी पस्तीस वर्षाचा घोडा झालो या, तरी अजून माझं लगीन जमेना. लगीन झालं नसल्यामुळं कोणी मला जवळ बी बसू देणार राव. जवळ बसलं की मला म्हणतात अय उठ इथून. एवढा अपमान गाढवाचा बी कोणी केला नसेल राव. माझं असं झालंय राव, अवघड जागीचं दुखणं सहन बी होईना आणि सांगता बी येईना. बरं ते जाऊ दे, तुमच्या बघण्यात हाय का एखादी कुणी मुलगी? कसली पण चालेल हो, लय वर्षापासून उपाशी हाय म्या. नाही नाही तसं नाही, मला कुणी हाताने खाऊ घालणारा नाही ना, त्या अर्थी म्हणलो मी. तुम्ही वेगळा अर्थ काढू नका राव. मला लगीन करायचंय पण कुणी पोरगीच देना मला. सारी धायरी नर आंबेगाव पालतं घातलं, सारा हवेली तालुका पिंजून काढला, पण माझ्यासाठी एक पोरगी मिळाना. शेवटी धारेश्वराला साकडं घातलं. एवढंच काय, त्या बाहेरच्या नदीच्या कानात हळूच सांगितलं, माझं लगीन जमू दे, तुला दररोज बेल वाहीन. आता बघू काय होतंय ते. खरं सांगायचं म्हणलं तर मुलींची संख्याच कमी होत चालली म्हणा. ज्याला त्याला वंशाचा दिवाच पाहिजे. काय चाटायचा का तो वंशाचा दिवा? म्हातारपणी आई बापाला बायकोचं ऐकून घराबाहेर काढतेत ही पोरं, म्हणून पोरीच बऱ्या. कधी कळायचं तुम्हाला? अहो या वंशाच्या नादात स्त्री भ्रूण हत्या वाढतच चालली बघा. हे थांबलं पाहिजे राव. धायरीच्या काकासाहेब चव्हाणांच्या शाळेत मुलं रॅली काढून ओरडू ओरडू सांगतात, स्त्री भ्रूण हत्या थांबवा, स्त्री भ्रूण हत्या थांबवा म्हणून. मला म्हणायचंय जग चंद्रावर चाललंय आणि आपण वंशाचा दिवा वंशाचा दिवाच करत बसलोय. अहो मंडळी, आज असं कोणतं क्षेत्र आहे जिथं मुली मागं आहे ती? पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्रिया सगळ्या क्षेत्रात काम करतात. एवढंच काय, आपल्या धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान या संस्थेत सुद्धा महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्तच आहे.
अरे सदा कुणाशी बोलतोय एवढं? आपल्याला जायचं ना व मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील तू? झालंय ना तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला नाही तुला बघायचं ना मग मुलगी. मला काल म्हणलं होतंस ना उद्या माझ्या घरी ये, आपल्याला पिंपळगावला मुलगी बघायला जायचं म्हणून. इसरलास की काय?
वय वय जरा विसरलोच होतो मी. ते काय होतंय माहितीये का, रात्रीला झोपच येत नाही मला, म्हणून असं होतं या.
अरे जरा दमानं घे मित्रा, सबर का फल मिठा होतंय असं म्हणतात.
अरे दोस्ता कवर सबर करू, सांग ना तू.
बरं चल लवकर, लांब जायचं या, यायला उशीर होईल. दिवस मावळला की एकतर काही मला दिसत नाही.
अहो ऐकताय का साहेब, हा जरा पत्ता सांगताय का?
नॉनसेन्स, मला वेळ नाहीये.
का मारला हो त्याला?
अरे काय नाही, बायकोचा राग काढला त्याच्यावरती. मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे, तर म्हणाली घ्या हाताने करून. तिला मारू शकत नाही ना, म्हणून याला आणला.
काय विचित्र लोक आहेत राव या गावातली. असा पत्ता विचारला कोणी कुणाला मारतं का? मारायचं होतं तर ह्याला मारायचं, ह्याचं नाव कानपड्या आहे, मला का मारलं उगीच?
ते बघ, ही म्हातारी माणसं जरा बरी दिसतात, जुनं ते सोनं असतं म्हणतात. यांना माहित असेल, यांना विचारूयात.
काय सांगू तुला, माझी दोन सुना आहे ती, पण एक पण कामाची नाही. दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून असतात. या मोबाईलनं तर वैताग आणलाय बघ.
आपल्या जमान्यात असलं काय नव्हतं बघ. माझ्या नातवाला चव्हाण शाळेत मिनी केजीला टाकायचंय. मागच्या वेळेस काय ऍडमिशन मिळालं नाही, यावर्षी मिळेल असं वाटते. माध्यमिक विद्यालयात तर छान छान उपक्रम असतात. वक्तृत्व स्पर्धा काय, निबंध स्पर्धा काय, चित्रकला स्पर्धा काय. बारा जानेवारीला तर लय मोठा कार्यक्रम असतो. माझ्या नातवासाठी मी तिथंच ऍडमिशन घेणार आहे.
होय होय, मी बी ऐकलंय, लय मस्त शाळा आहे ती.
मामा, हे हनुमंतराव आंधळे कुठे राहतात माहितीये का तुम्हाला?
आरा रा रा रा, तुम्ही इथं चाललाय वय? काय काम काढलंय यांच्याकडं?
मुलगी बघायला चाललोय त्यांच्याकडं.
बरं बरं, जावा जावा, नशीब काढलंय तुम्ही.
अहो पत्ता तर सांगा.
होय होय होय, सांगतो हा. हे बघा, एक काम करा, असं सरळ पुढे जावा, तिथून उजवीकडे वळा, तिथून थोडं पुढे गेलं की एक चौक लागल, तिथून परत उजवीकडे वळा, थोडं पुढे गेलं की म्हशीचा गोटा लागल, तिथून परत उजवीकडे वळा, तसं सरळ चालत या. मी भेटेल परत मला विचारा. मी तुम्हाला म्हणलं मला माहीतच नाही.
अहो मामा, माहित नसेल तर नाही म्हणा की राव, असं काय फिरवताय आम्हाला?
अहो थोडी चेष्टा केली, मला मस्करी करायची थोडी सवय आहे. घरी बायको सोबत पण मी हेच करतो, मला दुसरा काय काम धंदाच नाही. या वयात जरा बरं वाटतं. तुम्हाला त्या हनुम्याचं घर पाहिजे ना? हे बघा, सरळ जावा, हिरी मागच्या शेतात बंगला आहे त्याचा.
लय उपकार झाला मामा तुमचं.
अरे इथं कुठं हात घालायला लागलाय? होय तिकडं.
अहो नमस्कार करतोय मामा, देव करो तुम्हाला देवानं लगेच उचलावं.
काय म्हणलं रे तू? म्हाताऱ्याची चेष्टा करतो का?
तसं नाही मामा, मी देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली.
असं वय?
मग ठीक आहे.
अरे लका मुरली, आलं बघ एकदाच घर. अरे बंगला तर लय मोठा दिसतोय रो.
नशीब काढलं लेका तू, नशीब काढलं.
कोण आहे का घरात? मामा, मामी.
कोण आहे र? असं दारासमोर ओरडत जाऊ नका. भाकर तुकडा काय नाही, पुढे जावा.
अरे मुरली, हे तर आपल्याला भिकारी समजून राहिलं राव. एवढा मोठा अपमान. जाऊ दे, गरज आपल्यालाच हाय. उपाशी आहे ना म्या. अहो आम्ही भिकारी नाही. हनुमंतराव इथेच राहतात का?
अहो मालक, भिकारी नाहीत ती, आपल्या दीपूला बघायला पाहुणार आहेत वाटते. काय करू, घरात घेऊ का का नेहमीप्रमाणे जाता घर हाकलून देऊ? सांगा लवकर, वेळ नाही माझ्याकडं, लय काम आहे ती मला पोराचं.